माझी मानलेली बायको तर नाही आली.
ओ उस्ताद, बांधलेली बायको राहते का? मारगीर खावायला लावाल का तुम्ही?
हे दया सागरा, आमची वंदना, वंदना वंदना ही तुला वंदना, वंदना वंदना ही तुला वंदना, वंदना वंदना ही तुला वंदना.
तुझ्या आई वडिलाचं तेवढं श्रेय आहे.
हो ना दादा, माझे आई बाबा माझ्यासाठी खूप सारा कष्ट करून रक्ताचा पाणी करून मला शिकवलं, लहानाचा मोठा केलं दादा. मला कधी शिक्षणासाठी कमी नाही पडू दिलं. अरे रोज शेतामध्ये राबायची माझी आई, माझे बाबा, बट कधीच माझ्या शिक्षणाला कमी पडू नाही दिलं. एक टाइम उपाशी राहायची माझी आई, बट माझ्या बा माझा मुलगा जेवण केला पाहिजे, माझा मुलगा खूप शिकला पाहिजे, खूप मोठा झाला पाहिजे, नोकरी लागली पाहिजे म्हणून माझी आई एक टाइम जेवण नाही करायची.
बरोबर आहे म्हैशा.
हा.
तुझ्या आई वडिलानं आपल्या हाडाचं मनी रक्ताचं पाणी करून तुला शिकवलं आणि तू इंजिनियर झाला. आणि आजची परिस्थिती काय आहे तर आमचा बाप दारू पिऊन नालीमध्ये पडून राहते.
बरोबर आहे.
आमच्या मायच्या डब्यातले पैसे चोरून नेते आमचा बाप.
फिटल नशीब सारा, पेटल हे रानर, लाचारीने गरिबीची झुकविली मानर. पापी मानस पापी नजर कुणाची लागली संसाराला.
हात पा धुतलास का म्हणते. दारू पितो म्हणून काय एवढी अक्कल नाही का मुले? दोन आलो.
हो, त्याच्या बायका एवढ्या कुठं तरी रस्त्यावर.
हे बाया लगेच आपल्या अंगणामध्ये तर पाणी होता.
आजे मा.
का झाला तुझ्या मायले?
उदरी लाडला तू जन्मला, जीवनाचा आधार लाभला.